Hi guys, good morning, Shri Swami Samarth. तर बघू शकता तुम्ही आजचं वातावरण किती सुंदर दिसतंय माझ्या घरासमोरचं. सकाळपासून खूप जास्त पाऊस चालू होता, पण मग आता मध्यंतरी थोडा बंद झाला आणि म्हटलं चला बाहेरचा व्ह्यू दाखवूया, किती सुंदर दिसतोय बाहेर. आणि इतकं गार वाटत होतं आणि मला थोडं बरं नसल्यामुळे थोडा माझा चेहरा उतरलेला आहे. तर म्हटलं बाहेर बघूया काय चाललं आहे, कारण की मी झोपूनच होती आणि तोंडाला पण तशी चव नव्हती आणि उभं राहण्या इतकं माझ्यामध्ये ताकद नव्हती. मग यांना म्हटलं मिस्टरांना की चला तुम्हीच काहीतरी बनवा. आणि <clears throat> त्यांना त्यांना पोहे खूप छान जमतात, मग त्यांनी पोहे करायला घेतले. आणि तोवर माझा अवनीश म्हणजे माझा मुलगा तो म्हटला चल मम्मी पप्पा बनवतात तर मी व्हिडिओ घेतो. आणि हो, तसे ते खूप केअरफुली म्हणजे केअर करतात, त्याच्यामुळे ते असं मला बरं नसलं किंवा असलं तरी करतात, त्यात काही वादच नाही. तर असो आपण हे कसं असतं ना, काही लोकांकडनं बघितलं जात नाही की बाप रे तिचा नवरा सगळं कामं करू लागतो, तिला हेल्प करतो, अशी मेंटॅलिटी आहे. आणि ती जास्त लांबच्या लोकांची नसते, ती आपल्या रिलेटिव्ज म्हणजे आपले नातेवाईक लोकांचीच असते. आणि हो, खरंच त्यांच्याकडनं बघितलं जात नाही. जरी ते घरी सगळं काही बायकांचं ऐकत असतील ना, तरी ते असं आपण आता सपोज मी व्हिडिओ टाकला आहे ते बघतात, तर त्यांना ते बघितल्यावर जास्त जलसी येते किंवा त्यांना खूप म्हणजे त्यांचं इगो हर्ट होतो, बाप रे असं करतात, असं करतो, अशी असे विचार असे विचार असतात त्यांचे. आणि खरंच अशा लोकांची कीव येते, दया येते अक्षरशः, की अशी कशी यांची विचारसरणी, इतक अशी लेव्हल असते का यांची विचारांची खरंच. आणि हो, अशा वेळेस म्हणजे आपण चांगले असलो, तब्येत बरी असली नसली, पण कधीतरी एक हाऊसवाईफ म्हणून मदत करणं काही गैर नाही आहे. ते प्रत्येक पुरुषाने करायलाच पाहिजे. आणि हो, बायका तर रोजच करतात, एखाद्या दिवशी आराम दिला तर काय काय गैर आहे. खरंच माझं तर अशा लोकांनाच सांगणं आहे की खरंच तुम्ही पण जरा एखाद्या दिवशी आराम देऊन बघा तुमच्या बायकोला, किती बरं वाटतं. तर खूप असे रेअर असतात. आणि काही काही तर बापरे मी नवरा आहे किंवा मी एक माणूस आहे असा त्यांचा हे असतो. आणि असं करणाऱ्यांना जेव्हा बघतात तर त्यांचा एक इगो हर्ट होतो. <clears throat> त्यांना असं वाटतं बापरे मी माणूस आहे आणि मी असले कामं नाही करत, घरातले कामं. आणि बघा त्यांनी किती छान पोहे बनवले, ते इतके टेस्टी पण झाले होते. आणि खरंच जे म्हणजे आधीपासून म्हणतात ना की माणसांच्या हाताला चव असतं, खरोखर तसेच झाले आणि इतके टेस्टी बनवले होते खरंच त्यांनी. आणि माझ्या तापाच्या तोंडाला तर बिलकुल चव नव्हती.
आणि घरात लहान मुलं असले म्हणजे आपल्याला त्रास देतातच. असं नाही की आपण कंटिन्यू झोपून राहतात, पण आपण पण करतो. पण चला आज संडे होता आणि त्यांना पण सुट्टी होती, सो त्यांनी मला खूप हेल्प केली आणि खूप बरं वाटलं. म्हणजे अशी हेल्प मिळाली ना तर खरंच खूप चांगलं वाटतं. आणि कुठेतरी त्यांना आपली केअर असते म्हणूनच ते आपल्याला हेल्प करतात. पण नाही ना, ते काही लोकांना खूप म्हणजे खूप जलस निर्माण होते, का माहीत. तर असे लोक ना म्हणजे काय म्हणावं त्यांना काही कळत नाही. <clears throat> मग मी म्हटलं चला आता पोहे वगैरे खाल्ले थोडेफार, मग मी आराम केला, गोळी वगैरे घेतली. नंतर मग आणि कसं असतं मुलांचं घर म्हटलं म्हणजे आपल्याला उठावंच लागतं. तर म्हटलं मी चपात्या करून घेते, कारण की त्यांना काही चपात्या नाही जमत, पण ते भाजी वगैरे बनवून घेतात. असं भेंडी बटाटे वगैरे असे मोजक्या दोन तीन भाज्या आहेत त्या अगदी छान करतात ते. आणि मला गर्व आहे त्याच्यावर, त्यांच्यावर, की चला माझ्या नवऱ्याला इतकं तरी येतं. नाहीतर काही लोकं तर माठाजवळ जाऊन पाणीसुद्धा तिथून म्हणजे रिटर्न येतात माठाजवळून आणि पाणीसुद्धा आपल्या बायकोला सांगतात. असे असे सुद्धा लोकं आहेत. <clears throat> आणि हो मग काय, मी पोळ्या वगैरे बनवल्या. ते म्हटले मला की तू आज फक्त आणि फक्त आराम कर. आणि मला कालपासूनच बरं नव्हतं, त्याच्यामुळे मी म्हटलं जाऊ द्या, जाऊ डॉक्टरकडे, थोडं होऊन जाईल बरं. पण कसलं बरं, ते डॉक्टरकडे जाण्याशिवाय बरं वाटतच नाही. मग त्यांनी छान असं मी चपात्या बनवल्या, तोपर्यंत त्यांनी बाकी कामांना पण हेल्प केली मला आज. आणि मला ते सांगायला पण खूप छान वाटतंय, खूप आनंद होतोय की असं <clears throat> प्रत्येक हजबंडने आपल्या वाईफला म्हणजे चांगल्या ह्याच्यात नाही, पण मग अशा आजारपणात तरी म्हणा किंवा थोडं बरं नसलं तेव्हा तरी हेल्प करायला पाहिजे. आणि खरंच असे लोकं असतात बरं, इतके विचार. आणि त्यांना तर आता हे <coughs> सॉरी गाईज, हे यूट्यूब माध्यम म्हणजे त्यांना असं वाटतं जसं काही टाईमपास करता आहे. अरे बाबा, टाईमपास नाही आहे. हा माझा मेसेज त्यांना पोचेल आज पण, तर त्यांना कळेल की हा टाईमपास जर असला असता तर मी कशाला इतके रिकामे कामं केले असते. त्याच्यातून काहीतरी आपल्याला इन्कम सोर्स असतो. आणि नंतर मग ते पिवला तूप आणि पोळी पियाला खूप जास्त आवडते. ती तूप पोळी खायला घेतलं तिने. आणि नंतर मग ते म्हटलं की मी बनवतो भाजी, तुम्हाला फक्त सांग याच्यात किती कसं प्रमाण घ्यायचं. मग त्यांनी भेंडीची भाजी आणि खरंच खूप मस्त बनवली होती, खूप छान बनवली होती त्यांनी. आणि खरंच अशा लोकांना असं वाटतं ना की काय टाईमपास लावला वगैरे, तर त्यांना म्हणा तुम्ही कधीतरी एक व्हिडिओ करून एडिटिंग करून सगळ्या गोष्टी करा, अपलोड करा. तुम्हाला किती फेस करावा लागतो. कंटिन्यू तो मोबाईल घेऊन रेकॉर्ड करा, सगळ्या क्लिप्स घ्या व्हिडिओच्या. अरे बाबा, इतकं सोपं नसतं कोणतीच गोष्ट. प्रत्येकाला त्याच्यामागे एफर्ट्स खूप घ्यावे लागतात आणि प्रयत्नातूनच परमेश्वर मिळतो. असं विदाऊट स्ट्रगल्स आपल्याला काही नाही मिळत, काही नाही. प्रत्येक गोष्टीसाठी तितके एफर्ट्स, तितके प्रयत्न करावेच लागतात. असे तुमच्या पण अवतीभोवती आहेत का असे लोक, अशा विचारांचे, असे लोकल विचारांचे? खरंच त्यांची मेंटॅलिटी खूप म्हणजे खूप वीक वाटते मला. त्यांची विचारसरणी सरणी पण खूप कमी वाटते. जरा बाहेर निघा त्या विचारांच्या, त्या विचारांच्या पलीकडे विचार करा की लोक कुठं चालले आणि काय चालले. खरंच अद्भुत, म्हणजे कसे काय म्हणावं या लोकांना हेच कळत नाही. आणि आज आजच्या जमान्यात तरी असल्या विचारांचे लोक आहेत. आणि मग खरंच दया येते त्यांची की असं नका वागू आणि ते विचार करणं सोडा, जरा चांगल्या उघड्या डोळ्यांनी बघा आणि मग कमेंट करा. आणि हा आदल्या दिवसाचा व्हिडिओ होता, थोडा घेतला तर माझं पार्सल आलेलं होतं एक. मग माझ्याकडनं तर काही खाली जाणं पॉसिबल नव्हतं. मग अवनीशला म्हटलं तूच जा आणि घेऊन ये. आणि सध्या मिशोवर पण खूप छान छान सेल चालू आहे. सो मी पण माझ्यासाठी ऑर्डर केलेलं होतं. आणि बघा आमची मॅडम किती टी व्ही बघण्यात मग्न आहे. म्हणजे मी आवाज देत होती तरी तिचं लक्ष नव्हतं, इतकी ती टी व्हीकडे बघत होती. आणि यां यांना वाटलं हिच्या तोंडाला चव नाही म्हणून मुरमुरे पण त्यांनी मस्त गरम करून दिले ते मीठ वगैरे टाकून एकदम टेस्टी झाले होते. आणि बघू शकता तुम्ही. आणि आमच्यामध्ये आधी सगळ्यात आधी पिया टेस्ट करते बरं. So thank you for watching, bye.